घोसरवाडमध्ये भटक्या जनावरांमुळे शेतपिकांचं मोठं नुकसान, शेतकरी व ग्रामस्थांची प्रशासनाकडे मागणी. घोसरवाड तालुका शिरोळ येथील शेतमालक भारत सुरेश जुगळे यांच्या शेतीत भटक्या जनावरांच्या कळपामुळे मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालं. सदर शेती गावालगत असल्यानं मोकाट भटक्या जनावरे सातत्याने शेतात घुसून उभी पिकं फस्त करत असल्यानं शेतकरी अडचणीत सापडलाय. भारत जुगले यांनी कर्ज काढून दोन एकर क्षेत्रात ऊस लागवड केली असून त्याच शेतात हरभऱ्याचं पीक घेतलं होतं. मात्र भटक्या जनावरांच्या कळपानं हरभऱ्याचं पीक पूर्णपणे नष्ट केल्यानं आता त्या पिकातून कोणतेही उत्पादन मिळण्याची शक्यता राहिलेली नाही. याशिवाय ऊस व लावण क्षेत्रालाही मोठा फटका बसला. या प्रकरणी भारत जुगले यांनी वारंवार ग्रामपंचायतीकडे तक्रारी केल्या असून लेखी अर्जही दिलेत. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. ग्रामपंचायतीने याची तातडीने दखल घेऊन वन विभाग व संबंधित यंत्रणेला माहिती देत भटक्या जनावरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी त्यांनी केली. घोसरवाड गावातील इतर शेतकऱ्यांच्या शेतीत अशाच प्रकारे भटक्या जनावरांमुळे नुकसान होत आहे. नुकसान झाल्यास शेतकऱ्यांनी नेमकी तक्रार कुणाकडे करावी असा प्रश्न निर्माण झाला. या परिस्थितीकडे शिरोळ तालुक्याचे तहसीलदार यांनी गांभीर्याने लक्ष देऊन वन विभागाला तातडीच्या सूचना द्याव्यात अशी मागणी ग्रामस्थांकडून होते. शेतकऱ्यांवर आधीच आर्थिक संकटाची टांगती तलवार असून अशा प्रकारे नुकसान सातत्यानं सुरू राहिल्यास गंभीर परिणाम उद्भवू शकतात. त्यामुळे संभाव्य अनुचित घटना टाळण्यासाठी ग्रामपंचायतीनं समन्वय साधून ग्रामपंचायतीनं तातडीनं तहसीलदारांमार्फत वन विभागाशी समन्वय साधून भटक्या जनावरांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी जोरदार मागणी शेतकरी व ग्रामस्थांकडून केली जाते. शिवार न्यूजसाठी बाळासू कोकणे, घोसरवाड.
शासनाकडे बाबा दखल कोणी केलेलं नाही, पण माझी इतकी नुकसान झाली आहे की दखल पात्र किंवा नुकसान न भरण्यासारखी नुकसान आहे. म्हणून एक तात्काळ तुम्ही या वळूंचा बंदोबस्त करावा. तहसीलदार साहेबांना अर्ज करतोय किंवा मी एक विनंती वजा अर्ज करतोय तुम्हाला की या पत्रकार साहेबांच्या माध्यमातून तुम्हाला मी एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल त्या पद्धतीने मी हे शेतात येऊन त्यांना प्रत्यक्षात भेट गाव घेऊन आणि हे असं नुकसान माझे जे झालेले आहे हे ऊसाचं किंवा हरभऱ्याचं, हरभरा माझा पूर्ण गेलेला आहे साहेब. आम्ही जगायचं कसं, काढलेलं कर्ज फेडायचं कसं, हे आपल्याला मुश्किल होऊन बसलेलं आहे. म्हणून तुम्हाला मी सांगतो की इथं जे झालेलं आहे नुकसान ते येऊन प्रत्यक्षात तुम्ही पाहावं आणि त्याबद्दल तुम्ही काय निर्णय घेताय तो आम्हाला मान्य आहे. फक्त इथं येऊन तुम्ही बघावं एवढीच.